To you happy birthday. मी झालेली आहे इकडे रेडी, स्वरा तिकडे मागे रेडी आहे. आणि हा जो ड्रेस आहे तो मी वेअर केलेला आहे. स्वराच्या आणि स्वराने आणि मी जो डान्स केला होता इंस्टाग्रामला पोस्ट केला, I think यूट्यूबला पण पोस्ट केला, झमकुडीचा बसून तो ॲक्ट केला होता आम्ही. त्यानंतर मी हा पहिल्यांदा म्हणजे तो घेतला तेव्हा घातला होता पहिल्यांदा आणि आज दुसऱ्यांदा घातलेला आहे मिस्टरांच्या बर्थडेला. आणि मॅच केलेला आहे यावर हे ऑक्सिडाईजचं मंगळसूत्र छोटं आणि त्याला हे मॅच केलेले आहेत कानातले. सो असा काहीसा माझा साधा सिम्पल पण छान असा क्यूट असा लुक मी केलेला आहे. पूर्ण ड्रेस मी तुम्हाला दाखवते. ही ओढणी आणि हा ड्रेस आहे ना मला पूर्ण असा लेंथनी येत नाही आहे, थोडासा शॉर्ट आहे. तर त्याच्या खाली मी फुल फ्लेअरवाली म्हणजे स्कर्टसारखी जी प्लाझो असते एकदम पूर्ण घेर असतं तिला, तर ती केलेली आहे. ती थोडी खाली दिसतीये बट यावर ब्लॅकच आहे ना, एकदम मॅच होऊन गेलेली आहे. सो असा माझा ड्रेस पूर्ण दिसत नाही का? स्वरा काय मला हेल्प करणार नाही, त्याच्यामुळे आत्मनिर्भर मी एक आत्मनिर्भर ब्लॉगर आहे. सो इकडे बर्थडेची तयारी झालेली आहे. मस्त मस्त ब्ल्यू थीम, ब्ल्यू कलरचे बलून्स लावलेले आहेत, ब्ल्यू व्हाईट ब्लॅकमध्ये. आणि येस, काही जणांना प्रश्न पडलेलाच असेल की दरवेळेस हे काय लहानांपासून मोठ्यांपर्यंत बलून्स वगैरे लावून असं डेकोरेशन वगैरे करून बर्थडे साजरे करतात लहान मुलांसारखे. तर पहिली गोष्ट तर आम्हाला आवडतं आणि दुसरी गोष्ट म्हणजे इझीवाली की माझा जो भाचा आहे, माझ्या नंदेचा मुलगा, तर तो इव्हेंट मॅनेजमेंट वगैरे त्याच्या ऑर्डर्स घ्यायचा, तर त्याच्याकडे ते बलून ब्लो करायची, फुगायची ती मशीन आहे मोठीवाली, तर तेही सोपं जातं. फक्त आम्हाला मग काय पन्नास शंभर रुपयाचे बलूनच आणावे लागतात आणि एक फील येतो, छान वाटतं. बर्थडे आहे, छोट्याचा असो किंवा मोठ्याचा असो, प प्रत्येकाला आपला बर्थडे आवडतोच. सो आम्ही ते करत असतो, घरच्या घरीच होऊन जातं ते. त्याच्यासाठी आम्ही काही दुसरीकडे कोणाला ऑर्डर द्यायची वगैरे असं काहीच नसतं, आम्हीच ते करून घेतो. त्या मशीन ती मशीन आहे म्हणून आम्हाला ते सोपं जातं आणि छान वाटतं. सो मस्तपैकी इकडे बिर्याणीचा बेत आहे, रेडीमेड आणलेली आहे. जसं की मी तुम्हाला सांगितलं, बर्थडेच्या कोणाच्याही बर्थडेच्या दिवशी आम्ही काही राबत बसत नाही, एन्जॉय करायचा डे असतो. आणि आमच्याकडे चुकीची गोष्ट होते म्हणजे ती फक्त की आता आम्ही रूलच पाडलेला आहे की आधी जेवून घ्यायचं, कारण माझे मिस्टर ऑफिसवरून दहा साडेदहाला येतात. बर्थडे असो कोणाचाही असो नाही तर काहीही असो, दहा साडेदहाशिवाय ते घरी टच होतच नाही. त्याच्यामुळे सगळ्यांना लागलेले असतात भुका. सो सगळे आधी जेवून घेतात आणि त्याच्यानंतर मग आम्ही स्वीट डिशसारखं निवांत केक कापतो. कारण कसं मग केक कापायला घेतला का पुन्हा त्याच्यात एक तास जातो, फोटो सेशन, आरती, हे ते औक्षण वगैरे. सो त्याच्यामुळे आधी जेवण, पेटपूजा, फिर कामदुजा <laughs> असं आम्ही करून घेतो. सो इकडे आता यांना औक्षण वगैरे करून घेतलेलं आहे. आणि तुम्ही म्हणाले दुसरं कोण बसलेलं आहे, तर म्हणजे आत्ता तर हेच आहेत माझे मिस्टर, आणि दुसरे ते म्हणजे आमचे भाऊ म्हणता येईल, एक ओळखीचेच आहेत, रिलेटिव्ह पण म्हणता येईल. तर त्याचाही बर्थडे होता, सचिन नाव आहे त्याचं. तर माझ्या नंदेंनी त्याला भाऊ मानलेला आहे, भाऊ मानलेला आहे. सो तोही आला होता, त्याचा बर्थडे आम्ही मग एकत्र सेलिब्रेट केलेला आहे. सो अशा प्रकारे छान आमचा बर्थडे सेलिब्रेट होत आहे, तुम्हीही एन्जॉय करा. बाय the way, हे जे यांनी आत्ता कुर्ता किंवा शर्ट घातलेला आहे तर हेच मी तुम्हाला लास्ट व्लॉगमध्ये दाखवलं होतं. तर हा शर्ट मी त्यांच्यासाठी, म्हणजे शर्ट टाईप कुर्ता आहे, तर तो त्यांच्यासाठी गिफ्ट घेतलेला आहे. बघा बरं किती छान वाटतोय. आणि ते घालायला नाही म्हणत होते, बट नंतर त्यांना मग सांगितलं की बाबा घाला घाला प्लीज, तर मग त्यांनी मस्तपैकी हा शर्ट वेअर केलेला आहे आणि छान वाटतोय ना, सांगा बरं तुम्ही. To you, happy birthday to you, happy birthday dear Sunny Sachin. आणि हा चला हा चलो चलो ट्रफल, हाफ ट्रफल. हो हो मी आहे ना.
जरा का पुढं काय करोना थोडी.
सो अशा प्रकारे शॉर्ट अँड स्वीटमध्ये तुम्हाला मी बर्थडे सेलिब्रेशन दाखवलेलं आहे. आणि त्यानंतर आम्ही निघालेलो आहोत घरी. तर कारण दुसऱ्या दिवशी स्वराचा पेपर होता, बट जाता जाता आम्ही उशिरा तसे आलो होतो, बट जाता जाता पुन्हा साडेबारा तर वाजलेलेच आहेत. सो पहिले दीदींना ड्रॉप करू आणि मग पोहोचू घरी.
कशी बोलते दाखव मला, ये.
ते म्हणतील काय गोष्ट आहे ते.
ऍक्शन कर ना तिची, निक्कीची ऍक्शन कर, नीट नीट कर.
ए, ए, ए.
पागल झालाय का?
काय निकिता, तू कर ना तुझं तुझं.
काय प्रकार?
पागल झालाय का? हा, असं कर बाई. काय प्रकार?
हम्म.